मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा मोठी अपडेट. महाराष्ट्रात टोमॅटोच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ. महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभावाला अडीच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तर कोणत्या मार्केटमध्ये अडीच हजार रुपये क्विंटल बाजारभाव मिळाला आहे? महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोमध्ये प्रचंड वाढ मिळणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये पनवेल असेल, मुंबई असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, अमरावती असेल, नागपूर असतील, या सर्व ठिकाणचे आजचे टोमॅटो बाजारभाव आपण शेतकऱ्यांसाठी घेऊन आलो आहे. चॅनलला जर नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आज आपण टोमॅटो बाजारभाव बघणार आहोत. या ठिकाणी आज एकूण आवक आलेली होती. पनवेल या ठिकाणी पाचशे अडुसष्ट क्विंटल एवढी आवक आली होती. बाजारभाव जो होता दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये पनवेल मार्केटचा समावेश होतो. टोमॅटोसाठी पनवेल गेल्या काही दिवसापासून टॉप मार्केट ठरलं आहे. त्यानंतर कोल्हापूर तीनशे चार क्विंटल आवक आली होती. पाचशे ते तेराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये टोमॅटो रेट मिळाला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील मोशी या ठिकाणी पाचशे ऐंशी क्विंटल आवक आली होती. पाचशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मोशी शहरामध्ये टोमॅटोला मिळाला आहे. त्यानंतर अहिल्यानगरमधील संगमनेर मार्केट तीनशे क्विंटल आवक आली होती. पाचशे ते एक हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव टोमॅटोला मिळाला आहे. त्यानंतर नागपूर या शहरामध्ये पाचशे क्विंटल आवक आली होती. एक हजार ते सतराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये टोमॅटोला मिळाला आहे. त्यानंतर अकलूज चौदाशे रुपये, अमरावती बाराशे रुपये, पुणे बाराशे रुपये, पुणे मोशी हजार रुपये, नागपूर पंधराशे रुपये, मंगळवेढा नऊशे रुपये, कामठी बाराशे रुपये, बारामती एक हजार, पनवेल अडीच हजार, सोलापूर आठशे, जळगाव पंधराशे, नागपूर सतराशे, भुसावळ बाराशे, पुणे पिंपरी बाराशे, अमरावती बाराशे, अकलूज चौदाशे, रामटेक आठशे, कळमेश्वर एक हजार, राहता पंधराशे, विटा एक हजार, संगमनेर एक हजार, पाटण पंधराशे, छत्रपती संभाजीनगर सतराशे, अहिल्यानगर अठराशे, कोल्हापूर तेराशे. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे टोमॅटो बाजारभाव. प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला आवडले असतील व्हिडिओ लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.